झाडे झाली हिरवीशी शीळ घुमते रानात, ओळ जांभळ्या मेघांची वाहे नदीच्या पाण्यात. वाट झुंजूमुंजू होते पीक मावेना शेतात, लक्ष पाखरांचे थवे खेळ मांडती पाण्यात. स्वच्छ पावसाळी हवा तसे बेहोश उधाण, दाट हिरव्या गर्दीत पाय गेले बहकून. हा निसर्गाच्या हिरव्या गर्दीत बहकून जाणारा, निसर्गाचं स्वच्छ मोहक रूप पाहून ज्याच्या प्रतिभेला उधाण येतं असा कवी आहे नामदेव धोंडो महानोर. आज ग्रंथयात्रेच्या 65व्या भागात आपण त्यांचं रानातल्याकविता हे पुस्तक वाचणार आहोत. चला तर मग रानातल्या वाटेवर. नाधोंमहानोर यांचा जन्म 1942 साली अजिंठ्याच्या पायथ्याशी असलेल्या पळसखेड या गावात झाला. त्यांचं शालेय शिक्षण पळसखेड, पिंपळगाव, शेंदुर्णी या ठिकाणी झालं. त्यानंतर जळगावातील महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला, पण पहिल्या वर्षानंतर शिक्षण सोडून शेती करायला ते आपल्या गावी परत आले. अजिंठा, दिवे लागणीची वेळ, पावसाळी कविता असे त्यांच्या कवितांचे अनेक संग्रह प्रकाशित झाले. गपसप, गावातल्या गोष्टी यासारखे कथासंग्रह देखील त्यांनी लिहिले. रानातल्याकविता हा महानोरांचा पहिला काव्यसंग्रह 1967 साली प्रकाशित झाला. या पुस्तकाच्या मनोगतात महानोर म्हणतात, लहानसं खेडं, झाडांनी दाटलेलं, झुळझुळ झऱ्यांनी गाणारं, अनेक पक्ष्यांच्या कंठातून किलबिल गाणारं होतं. शेतीमध्ये जीव ओतून काम करणारे, त्या माऊलीवर निस्सीम प्रेम करणारे, अन्नाचा घास अवघ्या जगाला देणारे शेतकरी होते, आहेत. दरवर्षी सुंदर पावसाळा, भुईतून पिकांचा, झाडांचा नवा सतेज स्वर्ग निर्माण होतो आहे आणि शेतकरी समाजाचं खेडं आनंदाने नांदतं आहे, सुखदुःखात गाणं गात आहे. हे रम्य निसर्गाचं, शेतीचं वातावरण महानोरांच्या नसानसात भिनलं आहे आणि त्यांच्या काव्यात उतरलं आहे. ते आपल्या या स्थितीचं वर्णन करताना म्हणतात, या शेताने लळा लाविला असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो, आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. रानातल्याकविता या पुस्तकाच्या चौथ्या आवृत्तीमध्ये ज्येष्ठ समीक्षक विजया राजाध्यक्ष यांचा विस्तृत समीक्षात्मक लेख आहे. या लेखात त्या म्हणतात की महानोरांना रान आणि रानाच्या संवेदना यांचा साक्षात्कार झालेला आहे. या अनुभवापुढे इतर सगळे त्यांच्या दृष्टीने दुय्यम आहे. या रानाशी, त्याच्या नैसर्गिक रूपाशी एकरूप होऊन घेतलेल्या अनुभवाचे पडसाद त्यांच्या कवितेत अखंडपणे उमटत राहतात. कधी ते सांजावताना पाहिलेलं निसर्गरूप असतं, सांजावताना वाऱ्याच्या गंधगर्भलयीनं आकाश ओथंबून येतं, हर्षोन्मादाने पानापानातून हसताना सोन्याचं हसू सांडतं. कधी ते पावसात निथळणारं रूप असतं. नदीकाठावर कर्दळीचे बन पाण्यात निथळे, बांधाला लागून गव्हाचे पिवळे शेत सळसळे. तर कधी दुपारच्या उन्हात झळकणारं असतं. चवळीची शेंग पिवळी धम्मक अशी झळकते, तिपी तिपी ऊन श्रावणाचे गान कंठात झुलते. पावसाने चिंब झालेलं निसर्गाचं रूप महानोरांचं विशेष आवडतं आहे. निसर्गाच्या या रूपाची अनेक वर्णनं त्यांच्या कवितेत येतात आणि प्रत्येक पाऊस जसा आपल्या मनात वेगळ्या भावना निर्माण करतो, तसंच हे प्रत्येक रूप वेगळं आहे. चिंब झाली पावसाने दूर राने, गर्दशी ओली निळाई डोंगराने, मुक्त बेहोशीत आम्ही गीत गातो, वादळाचा देह आता झिंगल्याने. अशा ओळीतून पावसाची त्यांच्या मनावर होणारी जादू ते व्यक्त करतात. महानोरांच्या कवितेतलं रान नुसतंच पार्श्वभूमीसारखं नसतं किंवा माणसाच्या जीवननाट्याचं मूक दर्शक म्हणूनही नसतं. त्या रानाला स्वतःचं व्यक्तिमत्व असतं. महानोरांनी निसर्गाला एक शक्ती न मानता त्याला देह दिला आहे, एक स्वयंपूर्ण अस्तित्व दिलं आहे. म्हणून त्यांच्या कवितेतलं नाट्य देखील निसर्गाचं नाट्य होऊन जातं. हिरव्या पानात पानात काही चावळ चालते, भर ज्वानीतली ज्वार अंग मोडीत बोलते. शेत गव्हाचे पिवळे जरा नशेत झुलते आणि साळीचे उगाच अंग शहारून येते. या कवितातला निसर्ग हा तारुण्याने मुसमुसलेला, तजेला असलेला निसर्ग आहे. त्यामुळे जेव्हा तो प्रतिमा स्वरूप होऊन येतो तेव्हा त्यातून रसरशीत शृंगार भावना व्यक्त न झाल्या तरच नवल. असे शृंगाराचे सूचक क्षण महानोरांच्या अनेक कवितातून व्यक्त होतात. जरा अस्मान झुकले, स्वर मेंदीत भिजले, ऊस मळ्याच्या गर्दीत डोळे पाऊल चुकले. अशी लखाखली बोर अंगभर चंद्रकोर, ऊस मळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर. किंवा ती लगबग सावरताना मांड्यात घोळ कवळून, अन नितळ नितळ अंगाचे पाण्यात सांडले ऊन. झाडांना फुटले डोळे मावेन रूप डोळ्यात, मांड्यात घोळ कवळून ती स्तब्ध उभी ऐन्यात. या संग्रहातील कवितांमध्ये ही शृंगाराची भावना फक्त पुरुषाची नाहीये, तर ती स्त्रीची देखील आहे. ही स्त्री प्रणयासाठी उत्सुक आहे. डोळे थकून थकून गेले, पाखरासारखा येऊन जा, रान भलतच भरात, जरा पिकात धुडगूस घालून जा. किंवा सये किनी ग तुला कसे सांगू शब्दात, साजण दिवसा अडून बसला मीही भरात, देहावरती चळ भरलेले अवखळ हात, भर दुपार उघड्या रानात. निसर्गा इतकीच ही स्त्री प्रीतीसाठी आतुर आहे. फुलात न्हाली पहाट ओली, कळीत केशर साकळते, गंधवतीच्या मनात राजस एक पाखरू भिरभिरते. शृंगारा इतक्याच महानोरांच्या कवितेतील निसर्ग प्रतिमा निर्मितीच्या आकांक्षाने नटलेल्या आहेत. त्यांच्या कविमनाला निसर्गाच्या या निर्मिती क्षमतेने भूल पाडली आहे आणि म्हणूनच त्यांना निसर्गाच्या रूपात ठाई ठाई गर्भवतीची रूपं दिसतात. कानोसा घेताना केळ अंगात कापते, सीताफळीच्या कानात काही हळूच सांगते. बोरी वो बाभळी मायेच्या झाल्या नारी, केळ कमळण झाली प्रसूत दुपारी. किंवा ओटी पोटी भार जरा देह सकवार, ओटी पोटी भार जरा देह सकवार, निथळत्या हुरड्याचा अंगाला बहर. हिवाळी पहाट दाट पांदीतली वाट, हिवाळी पहाट दाट पांदीतली वाट, पोटी झाकले तरीही झाडे हसती चावट. अशी कुठे गर्भारपणाची चाहूल लागलेल्या स्त्रीचे ते वर्णन करतात. रानातील निसर्गाच्या सौंदर्याने, त्याच्या अस्तित्वाने भारून गेलेल्या आपल्या मनाची स्थिती महानोरांना पूर्णपणे माहीत आहे आणि हे मनाचं भारलेपण आपल्याला कवितेत उतरवता यावं अशी त्यांची तळमळ आहे. ते लिहितात, गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे. निसर्गाचं हे वैभव शब्दात मांडण्यातच त्यांना आपल्या आयुष्याची सांगता झाल्याचा आनंद मिळतो. अक्षरे चुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो. या कवितेतला निसर्ग, त्याचं सान्निध्य लाभलेली माणसं आणि खुद्द कवी हे सगळेच निर्भर आहेत. सगळेच जण स्वतःच्या आणि एकमेकांच्या नशेत आहेत. हे असं स्वच्छंदी निर्भर जगणं आणि निसर्गाचा उपभोग घेणं हे मानवाच्या जीवनोन्मुख आदिम प्रेरणेशी नातं सांगतं. महानोरांच्या कवितांमधून अस्सल ग्रामीण अनुभव फुललेला आहे आणि काही कवितात तो लोकगीतांच्या लयीत व्यक्त झाल्याचं दिसून येतं. आंब्या साप्याचं हिरव्या चाफ्याचं नाव घेते वो नाव घेते वो, चांद मोत्याचा भांग मोत्याचा भाळी चांदवा माह्या राजाचा. किंवा आंबा पिकतो रस गळतो अर्ध्या रातीला चांद डोळ्यात झिम्मा खेळतो.
निसर्गाशी असलेल्या या उत्कट नात्याबरोबरच या संग्रहातील क्वचित एखाद्या कवितेत महानोरांना असलेल्या सामाजिक जाणीवेचं भान दिसून येतं. ग्रीष्माचे ऊन. ग्रीष्माचे ऊन एकदा खेड्यावर आले, खेडे उदास झाले. घरात असेल तेवढे झोळीत टाकून स्वतः नागडे झाले. ही कविता त्या दृष्टीने महत्त्वाची आहे. पण एकंदर या संग्रहातील कवितांमधून वैयक्तिक किंवा सामाजिक संदर्भ फारसे येत नाहीत. याउलट काही कवितातून माणसाच्या अस्तित्वाशी कायमच निगडीत असलेलं दुःख व्यक्त होतं आणि ते देखील निसर्ग प्रतिमातूनच. विस्कटते संध्याकाळ कधी नेत्रात, काजळी तमा वाढते गहन कुहरात. मी मुकाट बघतो पानांच्या सांदीत, पंखात धडफडे दुःख विकल करुणार्त. किंवा जन्मापासूनचे दुःख जन्मभर असे, जन्मभर राहो मला त्याचे न फारसे. डोळे गच्च अंधारून तेव्हा माझे रान, रानातली झाडे मला फुले अंथरुण, अशी परिपक्व जाणीवही व्यक्त होते. एखाद्या लोलकातून जर साध्या प्रकाशाकडे पाहिलं तर त्या प्रकाशात लपलेले सप्तरंग आपल्याला दिसतात. तसंच महानोरांच्या कवितेच्या भिंगातून आपण निसर्गाकडे पाहिले तर आपल्याला त्याच निसर्गाची क्षणोक्षणी बदलणारी नवनवोन्मेषशाली रूपं दिसू लागतात. महानोरांच्या या प्रतिभेचं लेणं आपल्याला उलगडून दाखवत आहेत त्यांच्या साहित्याच्या अभ्यासक डॉक्टर शुभासाठे.
नमस्कार, मी डॉक्टर शुभासाठे. नाधोंमहानोरांच्या कवितांवर बोलणार का, असं अर्चनाताईंनी विचारल्याबरोबर मी क्षणाचाही विलंब न करता त्यांना होकार दिला. कारण महानोरांची कविता मनामध्ये, हृदयामध्ये इतकी रुजलेली आहे की केव्हाही कधीही कोणत्याही कवितेचं वाचन करावं, मन रानामध्ये हुंदडायला लागतं. महानोरांच्या कवितेमध्ये गावची संस्कृती आणि निसर्ग अगदी पुरेपूर उतरलेला आहे. दिवसभर झाडा पिकांशी बोलताना, पाखरांशी सलगी करताना, शेतीचं कष्टाचं काम करताना हे रान, हा निसर्ग त्यांच्या श्वासात आणि मनात रुजत गेला. रानातलं सौंदर्य जे डोळ्यांनी टिपलं, जे मनात उतरलं, जे हृदयात रेंगाळलं, ते शब्दरूप घेऊन अवतरलं. आणि मग 8-10 कविता नियतकालिकाकडे पाठवून दिल्या, पण त्या परत आल्या. कुणीतरी म्हटलंय, तू खेड्यातला पोरगा, तुला कोण विचारतंय? पण मग त्यानंतर प्रतिमा आणि लय यावर विचार करत छंदांची नवी वीण घेऊन कविता अवतरली आणि मग 13 कविता कुसुमाग्रजांकडे पाठवल्या. त्यांना त्या इतक्या आवडल्या, त्यांनी महानोरांना पत्रच धाडलं, मी तुमच्यावर बेहद्द खुश आहे, मला येऊन नक्की भेटा.
आणि मग 1964मध्ये मौजच्या दिवाळी अंकामध्ये 4 रानातल्या कविता प्रसिद्ध झाल्या. पु ल देशपांडे मौजमध्ये जाऊन त्यांनी महानोरांचा पत्ता शोधून काढला आणि त्यांना कळवलं, दिवाळीच काय, माझं तर वर्ष साजरं झालं. तेव्हा पु ल महानोरांना ओळखत नव्हते. मग 1967मध्ये पॉप्युलर प्रकाशननी नवे कवी नवी कविता या मालिकेमध्ये महानोरांच्या रानातल्या कविता प्रकाशित केल्या. रान शिवाराची चैतन्यानी ओथंबलेली कविता म्हणून तिचा गौरव झाला. बाबा बोरकरांनी सुद्धा सत्यकथेमधून त्याला मस्त दाद दिली. ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि त्या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुष्पे अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. महानोरांचं रानावर अतोनात प्रेम आणि रानाचंही त्यांच्यावर प्रेम. महानोर रानाशीच त्यांच्या सुखदुःखाच्या गोष्टी बोलत, कदाचित रानही त्यांच्याशी बोलत असणारच. आणि म्हणून त्यांना रानाच्या संवेदना किती जाणवल्या आहेत हे आपल्याला त्यांच्या कवितेतून जाणवतं. निसर्गानुभूतीचं चित्र रेखाटताना कवी लिहितात, पक्ष्यांचे लक्ष थवे, गगनाला पंख नवे, वाऱ्यावर गंधभार भरलेले ओचे, झाडातून लदबदले बहर कांचनाचे, घन वाजत गाजत ये थेंब अमृताचे. रानातल्याकविता. शेतीवाडीत जगत असलेल्या खेड्यातल्या निसर्गाचा एक अविभाज्य घटक झालेल्या एका जातीवंत शेतकऱ्याची ही कविता आहे. ही कविता निसर्गाचे भावभावनांचे निर्मळ आणि लयबद्ध चित्रण करते. त्यामुळे महानोरांची कविता आपण वाचत नाहीच, आपण ती गुणगुणतो आणि त्या लयीमध्ये भान हरपून जातो. घ्यायचा आहे अनुभव? ऐका तर मग. हिरव्या पानात पानात काही चावळ चालते, भर ज्वानीतली ज्वार अंग मोडीत बोलते. शेत गव्हाचे पिवळे जरा नशेत झुलते, आणि साळीचे उगाच अंग शहारून येते. पोटऱ्यातल्या गव्हाचे हसू ओंब्यात दाटते, केळ कातीवर रूपाची छाया पाण्यात शोधते. 10-20 एकराच्या शेतीमध्ये कापूस, तुरी, ज्वारी, बाजरी अशी पिकं एकमेकांच्या जोडीने पेरलेली, बहरलेली असतात.
एक दुसऱ्यांना वाऱ्याच्या हेलकाव्याने ती भेटतात, सरमिसळ होतात. वास्तवातलं हे विलोभनीय चित्र त्या वाऱ्याच्या हेलकाव्याची लय घेऊनच आपल्या मनात उतरतं. हिरव्या पानात पानात काही चावळ चालते, भर ज्वानीतली ज्वार अंग मोडीत बोलते, भर ज्वानीतली ज्वार अंग मोडीत बोलते. धन्यवाद.
निसर्गाशी हितगुज करणारी आणि आपल्या नादमय शब्दांनी वाचकांच्या मनावर निसर्गाची भुरळ पाडणारी नाधो महानोरांची कविता नक्की वाचा. भेटूया ग्रंथयात्रेच्या पुढच्या भागात एका प्रायोगिक नाटकाविषयी चर्चा करायला. तोपर्यंत वाचत रहा.